सन्माननीय व्यासपीठ आणि सभागृहामध्ये उपस्थित असलेले सर्व जिल्ह्याचे पदाधिकारी, संचालक, कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, माझ्या खास सूचना तुमच्या करताना विषय सर्वांना माहीत आहे की महामंडळासाठी मागच्या वर्षी पण आंदोलन केलं, आपण आलो, एक दिवसाचं धरणं आंदोलन झालं, परंतु काही सूचना कल्याण मंडळासाठी आहेत, त्यांनी लिहून घेतल्या तर जरा बरं होईल.
विद्यार्थ्यांना मती दिल्या जातात, आजही दिल्या जातात. पालकांच्या अज्ञानाचा पुरेपूर गैरफायदा हे शिक्षण विभागातले जे आहेत किंवा शिक्षण जिल्हा परिषदचे सदस्य आहेत, हे पुरेपूर उधळत आहेत. आज आपण हिंदी भाषा ही आपल्या महाराष्ट्रातल्या मराठी विद्यार्थ्यांना तिसरी भाषा शिकवली जाते याच्या विरोधामध्ये उभे आहोत.
शिंदे साहेब, थोडंसं लिहून घ्या की आपण मागच्या वर्षी आंदोलन केलं, सगळी घोषणा झाली, मग त्याच्यानंतर काय झालं?
याचा आपण विरोध हा कायमच केला पाहिजे, आणि तो करायचा आहे. आता सेमी इंग्रजी हे माध्यम
आपण एक महिनाभर थोडासा फॉलोअप घेतला, त्याच्यानंतर आपण फॉलोअपच घेतला नाही, तो आपला मोठा लॅप्स पडला.
इंग्रजीतनं गणित शिकवलं जातं, म्हणजे मराठीतनं गणित शिकवायची सोय कुठंच नाही आहे.
त्यामुळं आपलं प्रशासनामध्ये कोण एखादा आमदार साहेब होते ठीक आहे, परंतु प्रशासनामधले जे लोक असतात ते पण महत्त्वाचं काम करत असतात.
म्हणजे मराठी शाळेत गणित हा विषय जसं बेरीज, वजाबाकी, भागाकार, गुणाकार, बेरजे पाढे जे काही आपण पारंपरिक पद्धतीने शिकत आलो ते आता बंद झालेलं आहे.
त्यामुळं आपला तिथे एखादा डेप्युटी कलेक्टर आहे का, एखादा कलेक्टर रँकचा ऑफिसर आहे का, एखादा मित्र आहे का, यांना धरून ते फाईलची परिस्थिती कशी आहे, कुठं आहे, कुठं सरकली, ते आपल्याला फोन करून सांगतात मंत्री आमदारपेक्षा की बाबा ह्या फाईलची स्थिती काय, ही इंडोर्समेंट मारले.
आणि बऱ्याचशा शाळांमध्ये गणित विषय हा इंग्लिशतून शिकवला जात असल्यामुळे मुलांना भाषिक अडथळा झालेला आहे.
तर तसा एक आपण प्रयत्न करायला पाहिजे. आपले तिथं कोण माणसं आहेत का बघायला पाहिजे, किंवा नसेल तर तिथं घुसवण्यासाठी बदली करून कुणाकडून तरी तिथं आपली लोक त्या विभागात घुसवणं गरजेचं आहे.
सेमी इंग्रजी शिकवताना शिक्षक हा डीटेट झालेला पाहिजे किमान त्या शाळेमध्ये एक शिक्षक तरी डीटेट झालेला पाहिजे. डीटेट झालेला एकही शिक्षक कुठे गावात नाही, जिल्ह्यातही नाही आणि असलेले तर ते मराठी शाळेतही शिकवायला तयार नाही.
दुसरा माझा एक मुद्दा आहे तुम्हालाच की तुम्ही वर्षानंतर महिना दोन महिना पाठपुरावा केला, मंत्रालयात गेला आणि त्याच्यानंतर विषय सोडून दिला.
की कोणीही मग जे काही पुस्तकं दिल्या जातात, आता शासनाच्या निर्णयामध्ये म्हटलं होतं की बालभारतीची पुस्तकं अभ्यासक्रम तयार केला जाईल, मुळात अभ्यासक्रमच तयार केलेला नाही आहे.
वेगळा विषय अबकड अनुकरणाच्या मागे लागला, तोही सोडला, पुन्हा दुसरा विषय धरला. परंतु आपल्या ह्या महामंडळात मिळण्यासाठी आपण सातत्य ठेवलं नाही.
आणि जी पाठ्यपुस्तकं मुलांना दिली जातात ती इंग्रजी माध्यमाचे कार्यालय आहे.
त्याच्यानंतर 6 महिन्यानंतरच आपण म्हणलं की 7 जूनला बाबा शंभर काय लॅब झालेला आहे, काय चुका झालेल्या आहेत आपल्या, याकरता एक सेंट्रलाइज कमिटी नेमली असते.
या कार्यालयामध्ये मी रीतसर तक्रार दाखल केलेली आहे आणि माझ्या सोबतीला गोविंद खुरंगे जे नगर जिल्ह्याचे शिक्षण अधिकारी होते तेही माझ्यासोबत आहेत आणि त्यांनी नगर जिल्ह्यातली आकडेवारी काढली तर जवळपास 200-250 शाळा याची.
समजा प्रत्येक जिल्ह्यातला एक एक पदाधिकारी किमान किंवा अध्यक्ष किंवा त्यातला तज्ज्ञ की बाबा हे सामान्य विभागामध्ये काय चालतंय किंवा न्याय विभागामध्ये काय चालतंय, तर त्याच्यावरती काय करताय. अशी एक पुण्याला.